नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास पीसीएस चौक धानोरे फाटा परिसरातील पत्र्याच्या बनावटीच्या दुकानांना अचानक भीषण आग लागली. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केलं. परिसरात घबराट पसरली आणि या घटनेची माहिती मिळताच आळंदी नगर परिषद अग्निशमन दल, P M R D A अग्निशमन दल आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या चऱ्होली चोवीसावाडी अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. तीनही अग्निशमन दलांच्या जवानांनी संयुक्त कारवाई करत आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं प्राथमिक माहितीमध्ये स्पष्ट झालेलं आहे. दरम्यान आळंदी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून आगीच्या कारणांचा तपास सुरू आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.